प्रार्थना फाउंडेशनच्या वृद्धाश्रमात एका वृद्धाचे निधन झाले, परंतु पित्याचा मृतदेह घरी नेण्यास मुलाने नकार देत अंत्यसंस्कारासाठी येण्यासही नकार दिल्याने संस्थेनेच अंत्यसंस्कार केले.
सोलापूर जवळील मोरवंची तालुका मोहोळ येथील प्रार्थना फाउंडेशनच्या वृद्धाश्रमात एका 76 वर्षाच्या वृद्धाचं निधन झालं. त्याची माहिती कुटुंबियास कळविण्यात आली, परंतु पित्याचा मृतदेह घरी नेण्यास मुलानं नकार दिला. एवढंच नव्हे तर पित्याच्या अंत्यदर्शनासाठी येण्यासही मुलानं नकार दिला. त्यामुळं संस्थेनेच दुर्दैवी वृद्धाच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले. मुलानं पित्याचं शेवटचं तोंडही पाहिलं नाही. उलट त्यांना कोणीही नाही, बेवारस आहेत म्हणून नोंद लावून अंत्यविधी उरका असा निरोप मुलाने पाठवला. या घटनेतून आलेला अनुभव मनाला चटका लावून गेला. मृत वृद्ध आजोबा मोरवंचित प्रार्थना फाउंडेशन मार्फत मोफत चालविल्या जाणाऱ्या वृद्धाश्रमात गेल्या वर्षापूर्वी दाखल झाले होते. त्यांच्या मागं 2 मुलं आणि वृद्ध पत्नी असा परिवार आहे. परंतु कौटुंबिक कलहामुळं घरी त्यांचा सांभाळ केला जात नव्हता. त्यांचा थोरला मुलगा व्यावसायिक चित्रकार तर धाकटा मुलगा छोटा व्यापारी आहे. वृद्धाश्रमात येण्यापूर्वी आजोबांना हृदयविकाराचा झटकाही येऊन गेला होता. मुलांनी घराबाहेर काढल्यामुळं गावातील मंडळींनीच वृद्धाश्रमात त्यांना दाखल केलं होतं. 3 महिन्यांपूर्वी त्यांना पुन्हा हृदयविकाराचा तीव्र झटका आला. उपचारासाठी त्यांना रुग्णालयात हलवण्यात आल्यानंतर त्याची माहिती त्यांच्या घरी कळवण्यात आली होती, परंतु रुग्णालयात भेटण्यासाठी एकही मुलगा आला नव्हता. वृद्धाश्रमातच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. स्वभावानं अतिशय शांत प्रेमळ मनाचे आजोबा अचानक गेल्यानं समस्त वृद्धाश्रमाला दुःख झालं. या दुर्दैवी घटनेची माहिती फाउंडेशनचे प्रमुख प्रसाद मोहिते यांनी वृद्धाच्या मुलांना कळवली आणि पित्याचा मृतदेह घरी नेण्यासाठी निरोप दिला. मुलाने नकार दिला तेव्हा मोहिते यांनी मृतदेह घेऊन जाऊ नका, पण निदान पित्याचे शेवटचे तोंड पाहण्यासाठी तरी येऊन जा असं कळविलं. गावातील मंडळी वृद्धाश्रमात धावून आली. जन्मदात्या पित्याला पाणी तरी पाजून जा असं कळवलं असता थोरला मुलगा एकटाच कसा बसा आला. आम्ही पित्याचा मृतदेह घेऊन जाऊ शकत नाही, जे काही असेल ते संस्थेनं करावं, त्यास आमची काही हरकत नाही असं मुलाने लेखी पत्र दिलं. परंतु पित्याचे अंत्यदर्शनही न घेताच मुलगा परत निघून गेला. वडील बरीच वर्षे आमच्याकडे नव्हते, त्यामुळे त्यांचा आणि आमचा काहीही संबंध नाही, त्यांना वडील म्हणायलाही आम्हाला लाज वाटते असं मुलगा सांगत होता. या घटनेबाबत प्रसाद मोहिते म्हणाले, ज्या आई वडिलांनी जन्म दिला, हाल अपेष्टा सहन करून लहानाचे मोठे केले, शिक्षण देऊन घडविले, लग्न लावून दिले आणि संसार उभा करून दिला, त्या मुलांनी म्हातारपणी आई वडिलांना काठीचा आधार देणं हे कर्तव्य ठरतं. परंतु आई वडिलांची लाखोची मालमत्ता हिसकावून त्यांना वाऱ्यावर सोडणं, कौटुंबिक संबंध कितीही बिघडले असले तरी शेवटी बाप गेल्यानंतर राग, मत्सर, द्वेष बाजूला ठेवून मुलांनी निदान शेवटचं कर्तव्य विसरणं हे निकोप आणि सुसंस्कृत समाजाचं लक्षण नाही.
वडिलांनी आपल्याला जन्म दिला, ज्या वडिलांनी आपल्याला हे जग दाखवलं, तर त्या वडिलांचं कितीही अडचणी असल्या, कितीही दुःख असले किंवा कितीही आपल्याला अडचणी आल्या असतील तर त्यावेळेस त्यांनी आपल्याला साथ दिली असेल आणि निदान शेवटच्या काळामध्ये आपण त्यांना बघणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणतात की शेवटच्या काळामध्ये म्हणतात की मेल्यानंतर ना शत्रुत्व संपतं, पण आज शेवट मुलगासुद्धा आपल्या वडिलांना बघायला तर नाही, हे फार दुःख वाटलं आणि त्यांच्या सगळ्या विधी आपण आश्रमाच्या माध्यमातून पूर्ण केल्या. तर हे सगळं मला सांगायचं आहे की ज्यावेळेस आपण मुलांना वाढवतो तर त्यावेळेस आपण सगळ्याच गोष्टींचा विचार करून त्यांना वाढवणं खूप गरजेचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं.